वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपचे आमदार आणि राज्याचे मंत्री नितेश राणे हे नेहमीच वादग्रस्त विधान करून चर्चेत असतात आणि त्यामुळे नेहमीच त्यांच्यावर विरोधक टीका करत असतात. मात्र आता तर त्यांच्या ज्येष्ठ बंधू आमदार निलेश राणेंनी त्यांना जपून बोलायचा सल्ला दिलाय. नितेशने जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, असा मोलाचा सल्ला लहान भावाला आमदार निलेश राणेंनी दिलाय. नितेशने जपून बोलावं, गोष्टींचं भान ठेवून बोलावं, असा मोलाचा सल्ला निलेश राणे यांनी दिलाय. भाजपचे आमदार आणि राज्याचे मंत्री नितेश राणे हे वादग्रस्त विधानात नेहमी चर्चेत असतात आणि त्यामुळेच त्यांना हा मोलाचा सल्ला निलेश राणे यांनी दिलाय. नितेशने जपून बोलावं, गोष्टींचं भान ठेवून बोलावं, आपण महायुतीत आहोत असं निलेश राणेंनी नितेश राणेंना बोललंय. मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. हा सल्ला अतिशय मोलाचा असा सल्ला त्यांना दिलाय. तर नेमकं काय म्हटलंय निलेश राणेंनी आपण पाहूयात. नितेशने जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमकं कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी आहेत. गुरुप्रसाद, खरं तर नितेश राणे हे सारखेच वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असतात आणि आता मात्र त्यांच्या बंधूंनीच त्यांना मोलाचा सल्ला दिलाय. गुरुप्रसाद, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? गुरुप्रसाद, खरं तर नितेश राणे हे नेहमीच वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असतात आणि आता त्यांचे भाऊ निलेश राणे यांनीच त्यांना अतिशय मोलाचा सल्ला करताय, जपून बोलण्याचा सल्ला दिलाय.
नक्कीच दीपाली, भाजपचे आमदार आणि राज्याचे मंत्री नितेश राणे नेहमीच वादग्रस्त विधान करून चर्चेत असतात, त्यामुळे नेहमीच त्यांच्यावर विरोधक टीका करत असतात. मात्र आता तर त्यांचे ज्येष्ठ बंधू आमदार निलेश राणे यांना त्यांना जपून बोलायचा सल्ला दिला आहे. नितेशने जपून बोलावे, मी भेटल्यावर नक्कीच बोलेन, आपण बोलताना सगळ्या गोष्टीचं भान ठेवून बोललं पाहिजे, असाही सल्ला निलेश राणे यांनी नितेश राणेंना दिलेला आहे. दीपाली.
निश्चितच त्यांनी मात्र ही पोस्ट करत हा सल्ला दिलेला आहे. धन्यवाद गुरुप्रसाद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर नितेश राणेंनी विचार करून जपून बोलावं असा सल्ला निलेश राणेंनी नितेश राणेंना दिला आहे.